दूध उत्पादकांच्या प्रश्नावर आज सभागृहात आमदार सुरेश धस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी केली. ते बोलताना म्हणाले.
अजितदादांना, दादा एफ डी ए खातं जरा टाईट करावं, इतकाले पैसे सरकारचे घालायचीच गरज नाही. पस्तीस नाही चाळीस रुपये लिटर दूध होईल. हे दुधामध्ये काही बी मिसळणारे जे लोक आहेत, दुग्ध पदार्थामध्ये काही बी मिसळणारे लोक आहे. अध्यक्ष महोदय, कंदी पेढा नीट नाटका राहिला नाही, साधा पेढा नीट राहिला नाही, गुलाबजामुन नीट राहिलं नाही. अरे बाप रे, हे भेसळखोर जे आहेत यांना एकदा चोपून काढा दादा. माझी विनंती आहे, पस्तीस रुपये काय म्हणतात, चाळीस रुपये लिटर दूध होईल. आणि एवढ्या बाबतीत माननीय अजितदादांनी लक्ष घालावं.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.